नमस्कार, मी vaishnaviyadav तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते Shabdanjali या माझ्या यूट्यूब चॅनलवर. शिक्षणाच्या आद्य प्रणेत्या क्रांतिज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांनी केलेले काम अतुलनीय आहे. क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांनी सुरू केलेल्या स्त्री शिक्षणाच्या चळवळीस सावित्रीबाईंनी खांद्याला खांदा लावून त्यांची साथ दिली. हे सगळं करीत असताना त्यांना अनेक संकटांना सामोरं जावं लागलं, पण आपण सुरू केलेलं काम पैलतरी नेण्यासाठी त्यांनी अहोरात्र कष्ट घेतले. आजच्या या व्हिडिओमध्ये सावित्रीबाईंनी आपल्यासाठी घेतलेल्या कष्टाची जाणीव ठेवून मी सावित्रीबाईंच्या ओव्या सादर करणार आहे. पहिली माझी Ovi ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली, मुलींसाठी पहिली शाळा तुम्ही काढिली, मुलींसाठी पहिली शाळा तुम्ही काढिली. दुसरी Ovi गायली तुझ्या ग धैर्याला, दगड गोटे खाऊनी चालवली तू शाळा. घराबाहेर काढले गुंडांनी अडवले, धीराने तोंड दिले सगळ्या त्रासाला, धीराने तोंड दिले सगळ्या त्रासाला. तिसरी माझी Ovi ग तुझ्या थोर मनाला, फसलेल्या विधवांचा सांभाळ तू केला. अनाथांनी अबलांचे माय बाप होऊनी, यशवंत बाळाला दत्तक घेतला, यशवंत बाळाला दत्तक घेतला. चौथी Ovi गायली तुझ्या थोर हृदयाला, माणुसकीचा झरा ज्यात नित्य गवाहिला. ज्योतिबांची सावली नाही तू राहिली, सत्यधर्म प्रकाशात तेजान तळपली, सत्यधर्म प्रकाशात तेजान तळपली. दुःखितांच्या सेवेत देह तू ठेविला, स्मरण तुझे करुणी वसा मी घेतला. भगिनींना जागवीन संघटित करीन, ज्ञानज्योत लावीन हेच तुला नमन. ज्ञानज्योत लावीन हेच तुला नमन. ज्ञानज्योत लावीन हेच तुला नमन. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी रहा. धन्यवाद.